आज बायकोने केली तास झालं मतदान आज बायको.
महिला व मुलींच्या आर्थिक सक्षमतेसाठी भारत सरकारने भारतीय पोस्ट विभागातर्फे एक नवीन योजना सुरू केली आहे.
स्वर्गावर कशाची आज नाही साडी काय माहिती
या योजनेचे नाव आहे महिला सन्मान बचत पत्र योजना.
काय आहे साडी?
ही एक
काय त्या पिवळी साडी गुंडाळी तिला आहे का?
बचत योजना आहे. या योजनेसाठी पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडता येते. या योजनेसाठी
काय होतं ते म्हणजे काय
सात पॉईंट पाच टक्के दराने व्याजदर आकारले जाते. या योजनेची मॅच्युरिटी कालावधी दोन वर्षाचा आहे. या योजनेमध्ये कमीत कमी एक हजार रुपये गुंतवता येतात. जास्तीच्या रकमेसाठी मर्यादा नाही. सहा महिन्यानंतर मुदत व पूर्व पैसे
मला नीट वाटत.
मुदतपूर्व पैसे काढता येतात. या योजनेमध्ये चांगले व्याजदर आहे. तसेच महिलांसाठी हे अतिशय उपयोगी बचत योजना आहे. भारतीय पोस्ट विभाग केंद्र शासनाचा असल्यामुळे या योजनेत गुंतवणूक करणे अतिशय सुरक्षित आहे. पोस्ट विभाग योजना योजनेचे नाव महिला सन्मान बचत पत्र. व्याजदर सात पॉईंट पाच टक्के. मॅच्युरिटी कालावधी दोन वर्ष. कमीत कमी गुंतवणूक एक हजार रुपये. जास्तीत जास्त गुंतवणुकीची मर्यादा नाही. मित्रांनो, महिला सन्मान बचत पत्र योजनेची ही माहिती होती. ही अतिशय उपयुक्त योजना आहे.